निवडणूक आयोगासमोर भेट होतच नाही आता, अशी परिस्थिती आहे. खालच्या ऑफिसमध्ये भेटायचं आणि तिकडनं तुम्हाला जी माहिती पाहिजे ती घ्यायची आणि जायचं निघून. म्हणजे त्या प्रेसिडेंटच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाता येतं, प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाता येतं, पण इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथे तुम्हाला अधिकाऱ्याला भेटता येत नाही आणि काही करता येत नाही. तुम्हाला जी पाहिजे ती. आम्ही असं सिम्बॉलसाठी अर्ज दिला होता, त्या अर्जाच्या संदर्भात माहिती आम्हाला मिळाली आणि त्यांनी असं सांगितलं की 2 दिवसा आम्ही आता महाराष्ट्र राज्यातले जेवढे आलेले आहेत ते अर्ज घेतलेले आहेत आणि सिम्बॉल वाटपाचं जे आहे ते 2 दिवसात आम्ही निकाल देऊ. आम्ही पहिल्यांदा असताना गॅस सिलेंडर मागितलेला आहे, दुसरं शिट्टी मागितलेली आहे आणि तिसरं रोड रोलर मागितलेलं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.